एक घामाचा थेंब जमिनीवर पडला, हा तो पडल्यानंतर त्याच्यामध्ये वास्तुपुरुषाची निर्मिती झालेली आहे. माझ्याकडे एक व्यक्ती आले होते, मॅडम माझ्या मुलांनी खून केलाय, त्याला लवकरात लवकर बाहेर काढायचे, तुम्ही काय मदत कराल?
अरे बापरे!
आहे की ब्रह्मतत्व जर फ्री राहिलं तर वास्तुपुरुषही फ्री राहतो आणि मग तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा त्रास किंवा अडचणी ह्या येत नाहीत.
अच्छा. हं.
म्हणून आपल्या शास्त्रात काय सांगितलंय, प्रत्येक दिशेला वास्तुपुरुषाचे विशिष्ट पाठ आलेले आहेत.
अच्छा.
मला एक गोष्ट सांग प्रिया, तुला तुझ्या घरामध्ये विशिष्ट वस्तू तू एका ठिकाणी रोज ठेवते आहे, ती एखादा दिवस तुला मिळाली नाही, आपली चिडचिड होते, कुठे ठेवली, काय ठेवली, कशी ठेवली, का सापडत नाहीये, वेळेला सापडत नाहीये, होतं बरोबर.
हं. हं. हो ना.
हा, अगदी आपल्या वास्तूचंही तसंच आहे हा, की कुठे काय हवं आहे हे तितकंच महत्वाचं आहे.
हां.
ह्या गोष्टी ज्या आहेत ना तशाच नेगेटिव्ह इफेक्ट देणार आहेत वास्तूमध्ये. जेवढं दोष जास्त तेवढे इफेक्ट जास्त आहेत.
असे म्हणतात, वास्तुशास्त्राला अनुसरून केलेली निर्मिती ही कल्पतरू समान असते. म्हणूनच त्यात वास केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नमस्कार, मी प्रिया पाटील. आज आपण वास्तुशास्त्रासंबंधित सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर येणाऱ्या पुढील भागात आपण वास्तुशास्त्र म्हणजे काय, ब्रह्मतत्व, वास्तुपुरुष म्हणजे काय, वास्तुशास्त्राचे महत्त्व आपण जाणून घेणार आहोत. त्याचसोबत वास्तुशास्त्रानुसार दिशेचे असणारे महत्त्व आणि प्रत्येक दिशेबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. बाधित वास्तू म्हणजे काय आणि वास्तूचे संरक्षण कसे करावे याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आणि शेवटी सर्वसामान्य लोकांना वास्तूसंबंधित पडणाऱ्या प्रश्नांबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर हे सारे व्हिडिओज खूप इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह असणार आहेत. त्यामुळे हे सारे व्हिडिओज पाहायला आणि चॅनेल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून पुढील येणारे व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. आणि तुम्हाला वास्तूसंबंधित कोणते प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओजमध्ये आपण त्या प्रश्नांचे उत्तर द्यायचा प्रयत्न करू. तर चला आजच्या भागाला सुरुवात करूया. तर आज आपल्यासोबत आहेत वास्तुभूषण सौ स्नेहल वैद्य, ज्या जवळपास 19 वर्षे ॲस्ट्रॉलॉजर आणि वास्तू कन्सल्टंट म्हणून कार्यरत आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून वास्तुशास्त्रासंबंधी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मॅडम, सर्वप्रथम तुमचे आमच्या चॅनेलवर सहर्ष स्वागत. तर मॅडम, वास्तुशास्त्र म्हणजे काय आणि वास्तुशास्त्राचा आपल्या जीवनाशी काय संबंध आहे, म्हणजे त्या एकमेकांशी कशा निगडीत आहेत?
नमस्कार.
कसं आहे, वास्तुशास्त्र हे पुरातन शास्त्र आहे, आपलं पारंपरिक शास्त्र आहे. याचा शोध तुम्ही आम्ही कुणी लावलेला नाहीये. ठीक आहे. तर कसं आहे, ह्या वास्तुशास्त्राचा उल्लेख आपल्याला पुरातन ग्रंथांमध्ये बऱ्याचदा पाहायला मिळतो. मत्स्यपुराण, विष्णुपुराण, विश्वकर्मा प्रकाश हे असे काही ग्रंथ आहेत वास्तुशास्त्राचे की ज्याच्यामध्ये आपल्याला वास्तुशास्त्राची रचना कशी असावी पूर्ण अभ्यासाला मिळते आणि त्यानुसार जर तुम्ही वास्तूची रचना केली तर त्याचे नक्कीच तुम्हाला फायदे होत असतात. तू जर कधी जेजुरी गडावर गेली असशील तर तिथली जर तू रचना पाहिलीस तर जेजुरी गडाची जी रचना आहे ती विश्वकर्मा स्वतः जो वास्तुशास्त्राचा जनक मानला जातो त्याने जेजुरी गडाची रचना केलेली आहे.
अच्छा,
हां. आणि कसं आहे की तू पूर्वीच्या काळी जर पाहिलं तर जे राजवाडे, मोठे मोठे राजवाडे असायचे, त्यामध्ये वास्तुशास्त्राला अनुसरून सगळ्या गोष्टी असायच्या. आणि कसं होतं की तेव्हा तेव्हा ते नियम विचारात घेणं हे पॉसिबल होतं, कारण जागेची कमतरता नव्हती, लोकसंख्या कमी असल्यामुळे भरपूर जागा भरपूर उपलब्ध होत्या जागा. तर मग अशा वेळेस कसं व्हायचं की आपल्याला कुठे काय हवं आहे, आणि पूर्वीच्या काळी तोडफोड करून किंवा मुळात तोडफोड करायची गरजच येत नव्हती, कारण वास्तू काय आहे आणि वास्तू कशा पद्धतीने हवी आहे याचा विचार करून मगच वास्तू रचना केल्या जायच्या.
म्हणजे पूर्वीपासूनच वास्तुशास्त्रानुसार आपल्या गोष्टी व्हायच्या किंवा घर बांधणं, बांधकाम करणं.
हो, एक्झॅक्टली. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण आधी ना वास्तू पुरुष का आहे त्याची मी तुम्हाला एक स्टोरी आहे ती थोडक्यात सांगते.
हो, नक्कीच.
अंधकासूर नावाचा एक राक्षस होता. तो पृथ्वीतलावरती सर्वांना त्रास देत होता. मोठे मोठे यज्ञयाग केले जायचे, त्याच्यात सगळ्यांना बाधा आणत होता. लोकांना खूप त्याने त्रास दिला होता. इवन देवलोकात सुद्धा त्यांनी सर्वांना त्रास दिला होता. सर्व जे देवतागण आहेत ते शंकरांकडे मदत मागण्यासाठी जातात की अशा अशा पद्धतीने हा जो अंधकारसूर आहे आम्हाला प्रचंड त्याचा त्रास होतो आहे आणि जगणं मुश्किल अक्षरशः त्याने केलेलं होतं. मग अशा वेळेस शंकरांनी अंधकासुराचा वध करण्यासाठी दोघांमध्ये युद्ध चाललं, ते बरेच महिने युद्ध चाललं.
अच्छा.
आणि मग त्यानंतर शंकरांनी त्याचा वध केला आणि ते झाल्यानंतर शंकरांना एक घामाचा थेंब जमिनीवर पडला. हां, तो पडल्यानंतर त्याच्यामध्ये वास्तुपुरुषाची निर्मिती झालेली आहे. हां, तर मग कसं आहे, एका असुराला महादेवांनी वध केल्यानंतर त्यांच्या घामातून जो निर्माण झालेली आकृती होती ती वास्तुपुरुष आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा वास्तुपुरुषाची निर्मिती झाली त्यावेळेस वास्तुपुरुष सगळ्यांना, त्यांना प्रचंड भूक लागली आणि तो पृथ्वीतलावरती सगळीकडे मला काही खायला मिळते का, मला काही भक्ष्य मिळते का, अशा पद्धतीने सगळीकडे तो फिरत होता आणि जे दिसेल तो गिळंकृत करत होता.
हं. हो. अच्छा.
मग यावेळेस, मग त्यावेळेस सुद्धा देवतांना भीती वाटली, सर्वसामान्य जे काही जनता असेल त्यावेळेस त्या लोकांना सुद्धा भीती वाटली की आता आपलं काय होणार.
बापरे! हो ना.
मग महादेवांनी सर्व देवगणांना घेऊन वास्तुपुरुषाला पूर्ण पालथ्या स्वरूपात जमिनीवरती फोर्सफुली ठेवायला सांगितलं.
ओ.
मग म्हणून जी देवता आहे, वास्तुपुरुष मंडल आहे आपलं, त्याच्यामध्ये ज्या देवता आहेत, मग ज्या देवतांचा त्यात सहभाग आहे त्या सगळ्या देवता त्याच्यामध्ये येतात.
हं, हं. अच्छा.
म्हणून वास्तुपुरुष ज्यावेळेस मग तो पालथ्या स्वरूपामध्ये आपल्या वास्तूमध्ये विराजमान आहे. मग काय आहे की तुम्ही जेवढी वास्तू यूज करता किंवा तुम्ही जेवढी वास्तू वापरता तर त्यानुसार प्रत्येक वास्तूमध्ये वास्तुपुरुषाची निर्मिती असते. ज्या वेळेस वास्तुपुरुष आपल्या वास्तूमध्ये, मी आत्ता बोलले तुला, पालथ्या स्वरूपात विराजमान आहे, मग हे शास्त्र का विचारात घ्यायचं? कारण ज्या भवनामध्ये, ज्या वास्तूमध्ये तुम्ही राहता त्या वास्तूमध्ये, जेवढी वास्तूमध्ये तुम्ही राहता तेवढ्या वास्तूत पूर्णपणे तो पालथ्या स्वरूपात विराजमान आहे. म्हणून आपल्या शास्त्रात काय सांगितलंय, प्रत्येक दिशेला वास्तुपुरुषाचे विशिष्ट पार्ट आलेले आहेत, शरीराचे विशिष्ट पार्ट आलेले आहेत.
बरोबर.
थोडक्यात सांगायचं तर ईशान्य दिशेला वास्तुपुरुषाचा डोक्याचा भाग येतो, आग्नेय दिशेला एक हात आणि गुडघा याचा भाग येतो, वायव्य दिशेला सुद्धा दुसरा हात आणि गुडघा याचा भाग येतो, नैऋत्य दिशेला त्याचे दोन्ही पाय येतात.
हो.
म्हणून शास्त्र काय सांगतं की जिथल्या तिथे जी ती गोष्ट येणं खूप महत्वाचं आहे.
अच्छा.
मला एक गोष्ट सांग प्रिया, तुला तुझ्या घरामध्ये विशिष्ट वस्तू तू एका ठिकाणी रोज ठेवते आहे, ती एखादा दिवस तुला मिळाली नाही, आपली चिडचिड होते, कुठे ठेवली, काय ठेवली, कशी ठेवली, का सापडत नाहीये, वेळेला सापडत नाहीये, होतं बरोबर.
हं. हं. हो ना.
हा, अगदी आपल्या वास्तूचंही तसंच आहे हा, की कुठे काय हवं आहे हे तितकंच महत्वाचं आहे.
हां. बरोबर.
म्हणजे ईशान्येला तुमचं देवघर आलं तर आलंच पाहिजे, तिथे देवघर येणं तितकंच महत्वाचं आहे, कारण त्या एनर्जीज ज्या त्या दिशेला ज्या एनर्जीज आहेत त्या तिथे तशा कार्यरत असतात.
बरोबर.
एखादी वस्तू आपल्याला वेळेत जागेवर सापडती, मग आपलं कामही वेळेत होतं, बरोबर, शोधण्याचा वेळ वाचतो. अगदी वास्तुपुरुषाचं तसंच आहे, तुम्ही ज्या त्या दिशेला जी ती गोष्ट आणली, तुमची कामही सुरळीतपणे, तुमचे जे काही आपण म्हणू पैसा आहे घरात येणारा, नातेसंबंध आहेत, ह्या प्रत्येक गोष्टीवर वास्तू खूप परिणाम करत असते. म्हणून ज्या त्या दिशेला जी ती गोष्ट येणं अतिशय महत्त्वाचं आहे.
तर मॅडम, ब्रह्मतत्व म्हणजे काय?
ब्रह्मतत्व आपल्या वास्तूमध्ये प्रत्येकाच्या आहे. ब्रह्मतत्व म्हणजे जिथे वास्तुपुरुषाच्या नाभीचा भाग येतो.
अच्छा.
हां, आपल्या शास्त्रात काय सांगितलंय, ब्रह्मतत्व ओपन टू स्काय असणं खूप गरजेचं आहे. पण आता हल्लीच्या आपल्या आजूबाजूला जागेच्या कमतरतेमुळे या गोष्टी प्रत्येक गोष्ट विचारात घेणं शक्य होत नाही. पण मग आपण काय फॉलो करायचे की ब्रह्मतत्वात कुठलीही जड वस्तू नाही आली पाहिजे.
हं.
बऱ्याचदा आपण घरं घेतो त्यावेळेस कसं होतं की काही गोष्टी नाही लक्षात येत आपल्या. ब्रह्मतत्वात टॉयलेट्स येणं, ब्रह्मतत्वात मोठी भिंत येणं, याही गोष्टी खूप अवॉइड करणं गरजेचं आहे.
हं.
त्यामुळे ह्या गोष्टी जर विचारात घेतल्या तर ब्रह्मतत्व काय तुम्हाला परिणाम देणार आहे. जर ब्रह्मतत्वात दोष आला तर अडचणींचं प्रमाण वाढतं.
अच्छा.
हां, अगदीच थोडक्यात काय, आता आपलं नाभिस्थान किती नाजूक आहे, आपल्या शरीराच्या पूर्ण पूर्ण नर्व्स तिथे येऊन मिळालेले आहेत.
बरोबर.
तिथून आजाराचे आपण म्हणतो ना, जी काही कारणं आहेत, तुम्ही आयुर्वेदात जरी पाहिलं तरी सुद्धा तुम्हाला या गोष्टी लक्षात येतील किती नाभिस्थान आपलं महत्त्वाचं आहे.
हं.
तर ब्रह्मतत्व खूप विचारात घेणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे ना की कसं आहे की ब्रह्मतत्व जर फ्री राहिलं तर वास्तुपुरुषही फ्री राहतो आणि मग तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा त्रास किंवा अडचणी ह्या येत नाहीत.
अच्छा. हं. तर फ्लॅट सिस्टीममध्ये बघायला गेला तर ब्रह्मतत्व जिथे असतो त्या जागी आपले पिलर्स आले किंवा कोणतं सेंटर तो ऑक्युपाय असतो आपला तसा, तर साधारण मग त्यावर काही उपाय आहेत का?
हां हां हो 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 हो, आपण विना तोडफोड उपाययोजना करतो, पण पिलर आपण म्हणतो ना, हे खूप मोठा दोष आहे.
हं.
वास्तूच्या बिल्डिंगचा जो भार आहे तो कुठेतरी ब्रह्मतत्वात येतो ना, कुठेतरी थोडासा पार्ट म्हणू आपण तो येतो ना, तर नाही शक्यतो चालत.
हं.
उपाययोजना सगळ्यावरती आहे. जसं आपलं मेडिकल सायन्स खूप प्रगत आहे तसं आपल्या प्रत्येक दोषावरती उपाय आहेत. म्हणून दोष एखादा आला, एखादी वास्तू आवडली तर आहेत उपाय घेणं असं नाही केलं पाहिजे.
हं, हं.
शक्यतो जेवढ्या गोष्टी तुम्हाला फॉलो करता येतील त्यानुसार वास्तू पाहावी आणि मग वास्तू विकत घ्यावी.
हं. तर आम्हाला एक बेसिक गोष्टी सांगाल का की एखादा आपण फ्लॅट विकत घेतो तर वास्तुशास्त्राप्रमाणे त्यात कोणत्या गोष्टी असाव्या किंवा नसाव्या, सुरुवात म्हणून एक तर काय सांगाल?
आता सर्वात पहिल्यांदा आत्ता आपण जसं ब्रह्मतत्वाविषयी बोललो, ब्रह्मतत्वात आपण उभं राहूनच आपण आपल्या दिशा घराच्या फिक्स करत असतो.
अच्छा.
ब्रह्मतत्वात उभं राहूनच आपल्या दिशा सगळ्या क्लिअर होत असतात. आता अग्नेयला किचन असावं हे आहेच आहे. ईशान्येला देवघर असावं हे सुद्धा आहे. म्हणजे जेवढ्या तुम्हाला गोष्टी फॉलो करता येतील तेवढ्या तुम्ही फॉलो करणं खूप गरजेचं आहे.
अच्छा.
तुला आता अगदी एक थोडक्यात सांगते, आपल्या वास्तूमध्ये प्रत्येक दिशाला वेगवेगळी देवता आहे.
हां.
हां, पूर्व दिशेला सूर्यनारायण आहेत, पश्चिम दिशेला शनिदेव आहेत, दक्षिण दिशेला यम आणि पितर आहेत, तर उत्तर दिशेला कुबेर लक्ष्मी आहे.
अच्छा.
हां, एक्झॅक्टली. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही विचारात घेऊन त्यानुसार घरामधील काही रचना आहे त्या करणं खूप गरजेचं आहे. एक सांगू का, तू तुझ्या घरात राहते, तू तुझ्या घरामध्ये काही गोष्टी फक्त थोडेशी आपण जे सामान ठेवलेलं असतं त्याची अदलाबदल करून बघ, तुला नक्की फरक जाणवतो.
हं. हो.
नुसत्या घरातल्या वस्तूंची अदलाबदल केल्याने तुम्हाला घरामध्ये फरक जाणवतो, तर वास्तूची जर तुम्ही रचना वास्तूप्रमाणे केली तर किती मोठ्या प्रमाणात फरक जाणवणार.
हो ना, खरं आहे. तर आपल्या एकूण दिशा किती आहेत आणि त्याचा वास्तूवर काय परिणाम होतो?
हां, आता आपल्या एकूण दिशा आहेत 8.
हं.
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आणि त्याचे जे कॉर्नर्स आहेत ईशान्य, नैऋत्य, आग्नेय आणि वायव्य, ह्या अशा एकूण आपल्या 8 दिशा आहेत.
बरोबर.
ठीक आहे. तर दिशांना प्रत्येक दिशेला तितकंच महत्त्व आहे, कारण घरातली प्रत्येक दिशा घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर, घरात येणाऱ्या पैशावरती, तुमच्या नातेसंबंधांवरती तितकीच परिणाम करते.
अच्छा.
म्हणून घरामध्ये प्रत्येक दिशेला तितकंच महत्त्व आहे. म्हणून आपल्या शास्त्रात काय सांगितलंय, दक्षिण आणि पश्चिम भागात तुम्ही जड वस्तू ठेवा, बरोबर का?
हं. हं.
तर ती दिशा हेवी हवीच आहे, जड हवी आहे. उत्तर दिशा नेहमी हलकी ठेवायला सांगितली. उत्तर दिशेला कुबेर लक्ष्मीचा वास आहे. उत्तर दिशा म्हणून नेहमी तुम्ही हलकी ठेवा. तिथे जड ठेवलं तर अडथळे येणार, अडचणी येणार, बरोबर? म्हणून नेहमी उत्तर दिशा हलकी ठेवावी, पूर्व दिशा हलकी ठेवावी, असं वास्तुशास्त्रात सांगितलेलं आहे.
अच्छा. तर आपले जे पंचमहाभूत तत्व असतात ती वास्तूवर काय परिणाम करतात?
हां, आता प्रत्येक दिशेला वेगवेगळं तत्व आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर ईशान्येला जलतत्व आहे, म्हणून आपण शास्त्रामध्ये आम्ही सगळ्यांना सांगतो ईशान्येला पाणी असावं, ईशान्येला देवघर असावं.
हं.
मी आत्ता म्हटलं तसं लाईट असावी ती दिशा, जड काही नाही.
हं.
मगाशी मी तुला सांगितलं वास्तुपुरुषाचा डोक्याचा भाग तिथे आहे, बरोबर?
हो. हं.
तर मग ईशान्य दिशेमध्ये नेहमी जलतत्व असल्यामुळे तिथे पाणीचं आलं पाहिजे. बऱ्याच वास्तूंमध्ये आम्ही बघतो किचन असतं ईशान्येला, मग काय होणार आहे? अग्नी आणि पाणी हे एकत्र झालं ना, तत्व वेगळे वेगळे आहेत, म्हणून ज्या त्या तत्वात जे ते आलं पाहिजे.
हं. हं.
अग्न्याला अग्नितत्व आहे, तिथे तुमचं किचन येणंच गरजेचं आहे.
हं. अच्छा.
तिथे अग्नी
बरोबर.
होणं हे खूप गरजेचं आहे, बरोबर.
हं, हं. हं.
त्यानंतर वायुतत्व आहे वायव्येला आणि पृथ्वीतत्व आहे. वास्तूच्या सेंटरला आकाशतत्व आहे.
अच्छा.
ठीक आहे. मग हे जे तत्व आहेत त्या पद्धतीनंच परिणाम करत असतात. त्यामुळे ज्या त्या दिशेत जी ती गोष्ट आली तर तत्वसुद्धा तुमची व्यवस्थित फॉलो केली जातात.
बरोबर. तर आपल्या वास्तूमध्ये सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा असते का?
100% असते. आता तुला सांगू का, एखादी गोष्ट नाही आली तिथे, आत्ताच मी बोलले ईशान्येला तुमचं किचन आलं, बरोबर.
हं, हं.
मग झालं कसं होतं, ज्या दिशेत दोष येतो त्या दिशेतून नेगेटिव्ह एनर्जी तुमच्या वास्तूत येत असते.
अच्छा.
हां, आणि मग चूक झाली ना तिथे तुम्हाला शिक्षा आलीच, बरोबर.
<chuckles> बरोबर.
आता ईशान्येला जर तुमच्या घराचं किचन येतंय, अग्नी तिथे येतोय, डोक्याशी संबंधित आजार घरामध्ये निर्माण होणार आहेत.
हो.
हां, घरातल्या स्त्रीला कुठे ना कुठेतरी हेल्थ इश्यूज क्रिएट होणार आहेत.
हं.
ईशान्येला जिथे आपलं देवघर सांगितलं आहे, जिथं पाणी सांगितलेलं आहे, तर तिथे जर ही गोष्ट घडलेली आहे मग नेगेटिव्ह एनर्जी येणार आहे. मी खूप ठिकाणी पाहिलेलं आहे, आग्नेय दिशेमध्ये पाण्याची टाकी घेतलेली आहे.
अरे बापरे!
हां, पाण्याची टाकी जर आग्नेयाला आली तर अतिशय, मी म्हणलं की मगाशी म्हटलं तसं निगेटिव्ह एनर्जी तिथून येणारच आहे, ती घरातल्या स्त्रीवर परिणाम करणार म्हणजे करणारच आहे. मग कुठेतरी आम्ही खूप ठिकाणी बघितल्या वास्तूमध्ये, जेव्हा अग्न्याला पाणी आलेलं आहे, टाकी आलेली आहे, त्या घरातल्या स्त्रीला एक तर लॉंग टर्म डिसीज, एखादा आजार झालेला असतो किंवा सतत डिस्टर्बन्स कामामध्ये किंवा मेंटली डिस्टर्बन्स सतत तिला राहतो,
म्हणजे मेंटली स्ट्रेस्ड असतात.
प्रचंड मेंटली स्ट्रेस राहतो.
हो.
आणि मग आपण म्हणतो ना, रिपोर्ट काढायला गेला तर नॉर्मल येणार आहे, काय होतंय तुला काय, तर सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे, पण अग्नेय दोष असल्यामुळे त्या घरातल्या स्त्रीला काय त्रास होतो हे आम्हाला चांगलं माहिती आहे.
हं. हं. बरोबर.
म्हणून जिथल्या तिथे जी ती गोष्ट आता मी म्हटलं तसं येणारच आहे, यायलाच हवी आहे. जसं आता मी म्हटले की अग्न्याला जर पाणी निगेटिव्ह एनर्जी येणार आहे तिथनं, बरोबर ना, मग हा दोष झाला.
अच्छा.
नेगेटिव्ह एनर्जी आली म्हणजे तो निगेटिव्ह इफेक्ट देणारच आहे, बरोबर ना.
हो ना.
एखादी गोष्ट जास्त खाल्ली आपल्या शरीराला सहन होते का?
नाही.
नाही ना.
हां.
संत्री आवडतात म्हणून खाल्ली, दुसऱ्या दिवशी खोकला येणारच आहे, बरोबर ना. म्हणून आपण काय करतो, जेवताना सुद्धा एखादी गोष्ट प्रमाणातच खाणं गरजेचं आहे. जास्त झाली डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब होणार आहे, दुसऱ्या दिवशी त्रास होणार आहे, बरोबर.
<chuckles> खरं आहे.
अगदी वास्तूचं तसंच आहे. एखादी गोष्ट नको आहे ना, एखादा दोष आलाय ना, ठीक आहे, त्याला क्युअर करणं तेवढंच गरजेचं आहे.
हां. हं.
मग एकाच दिशेमध्ये बरेच दोष असतात हेही मी पाहिलेलं आहे.
हो.
अग्नेयाला टाकी आली आहे, अग्नेयाला देवघर आलेलं आहे, बऱ्याचदा अग्नेयाला तुमचं टेरेस असतं.
हं.
मग ह्या गोष्टी ज्या आहेत ना, तशाच नेगेटिव्ह इफेक्ट देणार आहेत वास्तूमध्ये.
बरं.
जेवढं दोष जास्त तेवढे इफेक्ट जास्त येतात. अजून एक तुझ्या माहितीसाठी सांगते, कुठलीही वास्तू 3 वर्षापर्यंत तुम्हाला नेगेटिव्ह इफेक्ट फार स्लोली देते.
अच्छा.
हां, लक्षात पण येत नाही, पण 3 वर्षानंतर ह्या गोष्टी हळूहळू हळू यायला सुरुवात होते आणि मग नंतर वाढत वाढत जातात. अगदीच तुला सांगायचं झालं तर वास्तू, मी म्हणलं तसं वास्तुपुरुष ह्या गोष्टी 3 वर्षापर्यंत सगळ्या सहन करतो.
हो.
हां, त्यानंतर मग कसं होतं, कुठेतरी मला सांग, आपल्या हाताला लागलं, कापलं, कुठे दुखावलं गेलं, आपण काय करतो ग, कामात लक्ष लागतं का आपलं?
हं. नाही ना.
नाही ना.
हं.
आपण सतत त्या हाताकडे बघणं, अरे मला लागलंय, मग दवाखान्यात जाते, ऐक दुखतंय, बरोबर ना, आपण असं करतो.
हं.
मग काहीतरी औषध घेणं, मग जेव्हा ते व्यवस्थित आपल्याला पेन रिलीफ मिळतो, काही त्याच्या सगळं दुखणं जातं, तेव्हा आपण जोमाने कामाला लागतो, राईट.
हं. हो ना.
काही ठिकाणी मी पाहिलंय, आता आपण नंतर पुढच्या भागामध्ये ते बघणारच आहोत, वास्तूचे कटिंग झालेले आहेत.
हो.
हां, मग काय होतं, वास्तुपुरुषाच्या शरीराचा तो भाग कट होतो, बरोबर. मग तिथून तुमच्या घरामध्ये नेगेटिव्ह एनर्जी येणं साहजिक आहे.
हं.
त्याला दुखलंय तर मग त्याला कुठेतरी तो किती दिवस सहन करणार ना.
हं.
जसं मी आत्ता आपलंच उदाहरण दिलं, आपल्याला लागलं, कापलं, आपण जोपर्यंत बरे होत नाही तोपर्यंत आपण कामात लक्ष लागत नाही. वास्तुपुरुषाचं अगदी तसंच आहे, फक्त फरक हा आहे, आपण बोलतो तो बोलू शकत नाही.
हां.
हां, पण एक लक्षात घे, तो जरी बोलत नसला तरी सगळ्या गोष्टी तो ऐकतो. हा अनुभव आम्हाला आहे.
हं.
एखादी वास्तू जेव्हा परीक्षणाला आम्ही जातो त्यावेळेस असे लोकांनी मला अनुभव सांगितलेले आहेत की मॅडम तुम्ही आलात आणि आमची कामं बऱ्यापैकी मार्गी लागायला लागली, हे कसं काय?
हं.
तर वास्तुपुरुष या सगळ्या गोष्टी ऐकतोय, लक्षात घे. आणि आता आपल्या डोक्याचं ओझं कमी होणार आहे, आपल्याला कुठे लागलंय, कापलंय, त्याच्यावरती आपल्याला आता औषध मिळणार आहे.
हं.
हे कुठेतरी जेव्हा तो फील करतो, जेव्हा तो ऐकतो, त्यावेळेसच तो रिलीफ त्याला मिळतो.
हं. हं.
आणि तिथून पुढे तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टी सुरळीत व्हायला लागल्यात, हा अनुभव नक्कीच येतो.
तर आजच्या पिढीला वास्तुशास्त्राबद्दल थोडंसं आपण म्हणू शकतो की विश्वास नाही, तर त्याबद्दल काय म्हणाल?
हां, याचं एक कारण आहे, मधल्या काही काळामध्ये वास्तुशास्त्र लोप पावलं, लोक विचारातच घेत नव्हते.
हं.
जेव्हा अनुभव यायला लागले, हे असं का होतंय, माझ्या आयुष्यात ह्या गोष्टी का घडतायत, तेव्हा मग शास्त्र काही आपलं चुकलंय का विचारात घ्यायला, आपल्या काही गोष्टी मांडायला किंवा घराच्या रचनेसंदर्भात काही चुकलं आहे का, ह्या गोष्टी रिअलाईज व्हायला लागल्या, बरोबर. आणि मग त्यानंतर हळूहळू पुन्हा हे शास्त्र विचारात यायला लागलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही सगळ्यांना सांगतो विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण शास्त्र हे आहे, परिणाम हे देणारच.
हां, बरोबर. तर कर्म आणि वास्तू याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे बघ प्रिया, तुला एक सांगू का, कर्म तुम्ही हा पार्ट वेगळाच आला, पण त्याचा परिणाम हा नक्की होतो, हे लक्षात घे. मी वास्तू पूर्ण पॉझिटिव्ह केली आहे, ठीक आहे, आणि मला जर चांगले रिझल्ट्स येत आहेत, हां, आणि मी सपोज बिल्डर आहे आणि मी लोकांकडनं पैसे घेतलेत आणि काम सोडून निघून गेलाय,
हं. हां.
हे त्याचं कर्म झालं. मग या केसमध्ये वास्तू काय परिणाम देणार आहे? तू जे केलंयस ते तुला भोगावंच लागणार आहे. चार लोकांचे पैसे घेऊन तू जर फरार झालायस, आजकाल मी खूप बघते शेअर मार्केटला सुद्धा लोक पैसे लावतात आणि नंतर निघून जातात.
हं.
ज्या लोकांकडनं या लोकांनी पैसे घेतलेले आहेत, बरोबर, कुठेतरी त्या व्यक्तीचं फिलिंग्स जे असतात त्या व्यक्तीला लागणार आहेत, बरोबर.
बरोबर.
म्हणजे आता एखाद्याला फसवणं आणि मी वास्तू करणं ह्यात खूप मोठा फरक आहे. जर तू एखाद्याला फसवते आहे तिथे वास्तू तुला काहीही पॉझिटिव्ह रिझल्ट देणार नाही. तू जे कर्म केलं आहे ते एकतर तू सुधार, बरोबर, नाही तर मग ते तुला कुठे ना कुठेतरी त्रासदायक राहणार आहे.
बरोबर.
माझ्याकडे एक व्यक्ती आले होते, मॅडम माझ्या मुलांनी खून केलाय, त्याला लवकरात लवकर बाहेर काढायचे, तुम्ही काय मदत कराल?
अरे बापरे!
आता सगळ्यात महत्वाचं, हे कर्म त्यांनी करून झालेलं आहे, ठीक आहे, मी वास्तू करून देणार, पण त्याला चांगली बुद्धी होणं, त्याच्या शिक्षेचं प्रमाण जे काही होणार आहे ती कमी होणं, हे आपण नक्कीच करू शकतो, बरोबर ना.
हं.
म्हणजे त्याला की नाही बाबा हे माझं चुकलंय, हे माझ्याकडनं नाही व्हायला पाहिजे, मग त्याने त्याचं प्रायश्चित्त करणं हे जर कुठेतरी त्याच्याकडनं झालं तर आपलं शास्त्र नक्कीच त्याला मदत करतं की नाही बाबा हा सुधारतोय, बरोबर, त्याला नक्कीच आपलं शास्त्र मदत करतो.
हं.
पण तो गुन्ह्यामागे गुन्हे असे वाईट कर्म करत गेला, त्याला आपलं शास्त्र, कुठलंच शास्त्र त्याला सहकार्य करत नाही.
हो.
त्यामुळे कर्माचा तेवढाच मोठा वाटा आहे. आपण म्हणतो मागच्या जन्मी काय केलं असेल म्हणून मला हे दिवस आलेत किंवा काय, हे कलियुग आहे, हे कर्म इथेच करायचंय आणि इथेच फेडायचंय.
बरोबर.
मागच्या जन्मीचं तर आपल्याबरोबर येणारच आहे. प्लस म्हणून नेहमी मी सगळ्यांना सांगेन, जे तुम्ही बिझनेस कराल, जे काय तुम्ही जॉब कराल, बरोबर, तुम्ही अर्थार्जनासाठी जे कराल, प्रत्येकाला कळतं बरं का की आपलं हे चुकीचं आहे, आपण हे जे करतो हे चुकीचं आहे. कुठलीही कृती करताना माणसाला कळते की आपण हे जे करतो हे चुकीचं आहे.
हं.
जेव्हा आपलं मन आपल्याला सांगतं ना की हे चुकीचं आहे, खरंच ते करू नाही, हे तितकंच महत्वाचं आहे.
हं. हं.
अगदी तुला एक छोटंसं मी उदाहरण देते. धृतराष्ट्र श्रीकृष्णाला म्हणतात, माझ्या युद्ध ह्या हे जे काही युद्ध झालं याच्यामध्ये माझे 100 पुत्र मारले जावे, असं काय मी मोठं कर्म केलं होतं की माझा एकही मुलगा माझ्याबरोबर राहू नये.
हं.
त्यावेळेस श्रीकृष्ण सांगतात, बरं हे कितीतरी जन्म आधी झालेली गोष्ट आहे की तुझ्या हातून, तू एक पारधी होतास आणि तुझ्या हातून एक तुला एकदम शिकार करायची होती म्हणून तू एका झाडाला अग्नी दिलास आणि त्यामध्ये बरेच पक्ष्यांची पिल्लं होती, ती पिल्लांची संख्या 100 होती आणि ती सगळी पिल्लं होरपळून गेली आणि ते कर्म तुझं इतक्या वर्षांनी, आता तुला 100 पुत्र झालेत, इतक्या वर्षांनी ते फलित झालं आणि तुला ती वेळ आली आहे.
हं. हं. हो. बापरे! हं.
म्हणजे कुठलंही कर्म आपण जे करतो ते खरंच आपल्याला आधी कळतं की नाही हे चुकीचं आहे.
हं.
मी म्हणेन ठीक आहे तुम्ही दान धर्म नका करू किंवा काय, पण त्यालाही तितकंच महत्व आहे बरं का, की तुम्ही दान करा.
हं, हं.
आपण म्हणू ना गरीबाचा ज्या काही आता परिस्थिती आहेत किंवा काय त्याच्यासाठी त्यांना मदत करा, बरोबर, पण कर्म पण तुम्ही तेवढेच चांगले करा.
हं.
अगदीच थोडक्यात सांगायचं ना, तुम्ही जे काम कराल ते प्रामाणिक करा, कोणालाही न फसवता करा. आयुष्यात तुम्ही कधीही मागं पडणार नाही. आपले सगळे सायन्सेस तुम्हाला शिखरावर नेऊन ठेवल्याशिवाय राहणार नाहीत.
हो. खरंच खूपच छान. तर इतक्या सोप्या भाषेत आणि सहजरित्या वास्तुशास्त्राबद्दल इतकी सविस्तर माहिती दिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
Thank you.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याचा अभिप्राय आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला वास्तुसंबंधित कन्सल्टिंग करायचं असेल तर आम्ही मॅडमचा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.